नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये टॉप तणनाशक म्हणजे तणमुक्त राहण्यासाठी आपण कोणकोणत्या तणनाशकाचा वापर आपल्या सोयाबीनमध्ये करू शकतो, त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो त्या तणनाशकामध्ये कोणकोणते घटक आहे, किती प्रमाण आपल्याला फवारणी दरम्यान त्या तणनाशकाचे घेणे गरजेचे आहे, जेणेकरून शंभर टक्के रिझल्ट आपल्याला त्या तणनाशकाचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये दिसून येणार आहे, याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना आपले सोयाबीन पीक पेरणीपासून हे पंचवीस दिवसाचे झाल्यानंतर आपण सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, याच कालावधीमध्ये आपल्या शेतामध्ये तणाची जी साईज असते ती लहान असल्यामुळे त्या तणांवर नियंत्रण करणे हे अतिशय सोपे जाते. त्यामुळे या काळातच आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना आपण सर्वप्रथम यू पी एल कंपनीची आयरिस या तणनाशकाचा सुद्धा वापर आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणमुक्त राहण्यासाठी नक्कीच वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला सोडियम ॲक्सिफ्लुरोफेन हा घटक पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण चाळीस मिली हे प्रमाण घेऊन आपल्या सोयाबीन पिकामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. त्यानंतरचं शेतकरी मित्रांनो तणनाशक आहे ते सिजेंटा कंपनीचं फ्लुजिफेक्स. शेतकरी मित्रांनो, याचे सुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तणांचं नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फ्लुजिफोप हा घटक प्रामुख्याने सिजेंटा कंपनीच्या फ्लुजिफेक्स या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपण सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकतो. त्यानंतरचं तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो सॉल कंपनीचं पटेला. शेतकरी मित्रांनो, सॉल कंपनीचा पटेला या तणनाशकामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पहिला घटक आहे सोडियम ॲक्सिफ्लोरोफेन आणि दुसरा घटक आहे क्लोडिनोफॉप प्रोपलगिल. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेला सॉल कंपनीचा पटेला अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीनमध्ये तण नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण चाळीस मिली प्रतिपंप पंधरा लिटरच्यासाठी नक्कीच वापरू शकता. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचे आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं आपलं तणनाशक असणार आहे बी एस एफ कंपनीचं ओडिसी. शेतकरी मित्रांनो, हे बी एस एफ कंपनीचं ओडिसी अनेक शेतकरी त्या ठिकाणी वापरत असतात. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचे आपल्या सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला इमेझोमॉक्स आणि इमेजाथायपर हे दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण चाळीस ग्रॅम प्रति एकर असा वापर याचा आपल्याला करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, तीन ते चार तणनाशक हे टॉपचे आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. या चारपैकी कोणत्याही एकाच तणनाशकाचा आपल्याला आपल्या सोयाबीन पिकामध्ये त्या ठिकाणी वापर करायचा आहे, जेणेकरून जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला जमिनीमध्ये योग्य ओलावा आहे की नाही हे तपासणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा नसेल तर आपल्याला पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्या तणनाशकाचा सोयाबीन पिकामध्ये दिसणार नाही. त्यामुळे जमिनीमध्ये ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.